महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीचे औचित्य साधून अकोल्यात तब्बल अठरा हजार चौरस फूट आकाराची भव्यदिव्य महारांगोळी साकारण्यात आली असून त्या रांगोळीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. दरवर्षी चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध समाज उपयोगी उपक्रम राबवीत साजरी करण्यात येते. यंदा जागतिक पातळीवर अकोल्याच्या उपक्रमाची नोंद झाली आहे, कारण अकोल्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त आगळेवेगळे अभिवादन करण्यासाठी तब्बल अठरा हजार चौरस फूट जागेत भव्य दिव्य अशी रांगोळी काढण्यात आली असून त्याची पूर्वनोंदणीही गिनीज बुक, इंडिया बुक यामध्ये करण्यात आली. ही भव्य दिव्य रांगोळी काढण्याच्या कामाला शनिवारी बारा एप्रिल संध्याकाळपासून प्रारंभ करण्यात आला असून ही रांगोळी रविवारी मध्यरात्री पूर्ण करण्यात आली. यासाठी तब्बल दोन हजार किलो रांगोळीचा वापर करण्यात आला आहे. ही भव्य दिव्य रांगोळी काढण्यासाठी तब्बल चाळीस जणांच्या टीममध्ये तीस पुरुष आणि दहा महिलांनी मिळून ही रांगोळी साकारली आहे. महामानवाला ही एक आगळी वेगळी अशी मानवंदना ठरणार असल्याचा विश्वास यावेळी आयोजकांनी व्यक्त केला. या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी नौशाद पटेल.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अकोला जिल्हा अध्यापक कला कला अध्यापक संघ, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या वतीने अकोल्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं अभिवादनपर कार्यक्रम घेण्याचं आमचं ठरलं होतं. त्या अनुषंगानं अध्यापक कला संघाने आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाच्या या संयुक्त विद्यमाने आज इथे टावरच्या बाजूला ही एक अठरा हजार स्क्वेअर फीटाची रांगोळीचं इथे महारांगोळीचं आम्ही इथे निर्माण केलेलं आहे. बहुतेक ही जगातली पहिली इतकी मोठी रांगोळी आहे की जी बाबासाहेबांच्या रूपात इथे साकारल्या गेलेली आहे. त्यामुळे की काय हा एक विश्वविक्रम होणार आहे आणि या विश्वविक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा होणार आहे आणि इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण होणार आहे. तसंच Limca book of world record सुद्धा याचा आम्ही हा विक्रम पार पाडणार आहे. त्यामुळे मी अकोलेकरांना विनंती करतो की खऱ्या अर्थानं जर अभिवादनपर त्यांना श्रद्धांजली व्हायची असेल, अभिवादन करायचं असेल तर या विक्रम विश्वविक्रमी अशा महारांगोळीचं येऊन त्यांनी एक साक्षीदार व्हावं. मी सर्व अकोलेकरांना परत एकदा चौदा एप्रिलच्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
साहेब अम्बेडकर jayanti के अवसर पर तमाम देशवासियों को डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर jayanti की हार्दिक शुभेच्छा। हम इस वक्त मौजूद है अकोला जूना बस स्टैंड के ऊपर। यहाँ पर जो है तो अकोला जिला कला अध्यापक संघ की ओर से डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की जो है तो अठारह हजार स्क्वायर फीट के ऊपर रंगोली से प्रतिमा बनाई गई। तमाम अकोला वासियों से अपील है कि वो आए और इस प्रतिमा को देखे और डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर jayanti का लाभ उठाए। जय भीम।
बहुत ही
अच्छा कार्यक्रम अकोला शहर के सौभाग्य के होने जा रहा है कि अठारह हजार स्क्वायर फीट की एक मूर्ति, एक स्केच बाबा साहब अम्बेडकर का यहाँ बनाया जा रहा है। जिन लोगों ने भी इस काम में भाग लिया है, आर्टिस्ट ने, उनको साथ देने वालों ने और उनको प्रोत्साहन देने वालों ने, इसमें हमारे कांग्रेस के बहुत से साथी भी हैं, प्रकाश टाले हैं, गवान साहब हैं, बाकी के जो लोग हैं, मैं सबका मैं बहुत बहुत अभिनंदन करता हूँ और यहाँ की जनता से विशेष विनती करता हूँ कि इसको देखने के लिए जरूर आए। और मेरा एक सजेशन भी है कि जो ब्रिज बना हुआ है, ब्रिज पर से अगर आप इसको देखेंगे तो ज्यादा सुंदर दिखेगा। ब्रिज पर से भी देखिए, नीचे भी आकर देखिए, ऐसी मैं उनसे विनती करता हूँ।
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.